आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव मतदारसंघाचे माजी आमदार दीपकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील राजे गटाच्या माध्यमातून आयोजित मुलाखतींना नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. आज जरी राजे गटाचा पक्ष निश्चित झालेला नसला तरी भविष्यातील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा फलटण तालुक्यात रंगू लागली आहे. तूर्तास तरी त्यांनी राजे गटाच्या माध्यमातून मुलाखतीला प्रारंभ झाला आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांची गर्दी पाहायला मिळत असून फलटण येथील Govind milk and milk products कार्यालयांमध्ये मुलाखतींना प्रारंभ करण्यात आला आहे. उमेदवार आणि समर्थकांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी सुरुवातीपासूनच काटेकोर तयारी सुरू केली आहे. यावेळी तिकीट वितरण प्रक्रियेत पारदर्शकता आणि स्थानिक जनतेशी संपर्क या दोन गोष्टींवर विशेष भर दिला जात आहे. काही पक्षांनी तर नागरिकांचे अभिप्राय घेण्यासाठी सोशल मीडियावर सर्वेक्षण सुरू केले आहे. राजे गटाच्या माध्यमातून मुलाखती दरम्यान उमेदवारांकडून स्थानिक समस्या, विकास आराखडे, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा तसेच तरुणांसाठी रोजगार या विषयांवर मते मांडली जात आहेत. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या उपस्थितीमुळे गोविंद मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या कार्यालयाबाहेर उत्साही कार्यकर्त्यांची रांग लागली असून वातावरणात निवडणुकीचा उत्साह स्पष्ट जाणवतो आहे. श्रीमंत रामराजे यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेल्या सुकाणू समितीच्या माध्यमातून या मुलाखती घेण्यात येत आहेत. शहरातील प्रमुख पक्षांनी यंदा नव्या व अनुभवी चेहऱ्यांना संधी देण्याचा संकेत दिल्याने तरुणांमध्येही विशेष उत्सुकता दिसत आहे. काही ठिकाणी महिलांनीही मोठ्या संख्येने अर्ज दाखल केले असून महिला प्रतिनिधित्व वाढवण्याच्या दृष्टीने हा एक सकारात्मक बदल मानला जात आहे. नागरिकांचा सहभाग आणि उमेदवारांची वाढती संख्या पाहता यंदाची नगरपरिषद निवडणूक अत्यंत रंगतदार होणार हे निश्चित झाले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते लोकाभिमुख मुद्द्यांवर आणि स्थानिक विकासाच्या अजेंड्यावरच यंदाच्या निवडणुकीची लढत केंद्रित राहण्याची शक्यता आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.